Brought to you by Chitale Bandhu.
तुम्ही ग्वाही दिलेलीच आहे की भाजप कधी सोडणार नाही, म्हणून हा प्रश्न. मागच्या काही दिवसांपासून विशेषतः लोकसभा निवडणुकीनंतर भाजपचा चेहरा म्हणून आणि भाजपमधनं सगळ्यात जास्त वोकल असलेला नेता, तो पण प्रक्षोभकपणे वोकल असलेला नेता म्हणून नितेश राणे यांच्याकडे बघितलं जात आहे. प्रश्न हा उपस्थित होतोय की नितेश राणेच फक्त भाजपमधनं का बोलतायत? भाजपतले इतर नेते, जो पक्ष हिंदुत्व आयडिओलॉजीवरती बेस्ड आहे त्या पक्षाचे इतर महत्त्वाचे नेते, पहिल्या फळीचे नेते हे तितक्या प्रक्षोभकपणे नाही पण तितक्या पोटतिडकीने बोलताना का दिसत नाहीयेत?
मुद्दा असा आहे ऋत्विक, असा आहे की सगळ्यांशी बोललं जातं, कोण कोणाला कसं वागायचं हे त्याच्या त्याच्यावर आहे. मला दिलेलं एक जबाबदारी आहे, ती जबाबदारी पार पाडणं एक कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी आहे. दुसऱ्याने ते पार पाडावं की नाही, त्याला काय त्याची अडचणी आहेत का, त्याला का वाटत नाही की त्यांनी हिंदुत्व हा आक्रमक पद्धतीने घ्यावं, हे शेवटी ते नेते मंडळी किंवा ते कार्यकर्ते तुम्हाला सांगू शकतात. मला ज्या पद्धतीने विषय समजवला गेलेला आहे, मला ज्या पद्धतीने जबाबदारी खांद्यावर दिली आहे, मी त्या पद्धतीने बोलत राहणार आणि मी बोलतोय. ज्या दिवशी मला सांगितलं की बाबा तुम्ही स्टॉप व्हा, तेव्हा मी स्टॉप होण्यास तयार आहे. पण मी माझ्या स्वतःपुरते बोलू शकतो, दुसरे का करत नाही आहे, त्यांना काय त्याची अडचण आहे, तर मला वाटतं की पण एवढं सांगेन, फक्त मलाच दिलं आहे का असा विषय नाही. गोपीचंद पडळकरजी पण तेवढंच चांगल्या पद्धतीने बोलतात, राम सातपुते आमचे बोलतात, तिथे सदाभाऊ खोत आहेत, असंख्य दुसरे नेते मंडळी आहेत त्यांच्यावर त्या त्या पार्टीची जबाबदारी देखील. शेवटी एक लक्षात घ्या, संघ असो, भारतीय जनता पक्ष असो, हा एक परिवाराचा विषय आहे. आम्ही सगळे एकत्र मिळून सामूहिक पद्धतीने आमची जबाबदारी आहे की बाबा ह्या राज्यात हिंदुत्ववादी विचाराचे हिंदू समाज असेल, हिंदुत्ववादी विचाराचं सरकार असेल, त्या पद्धतीने आलं पाहिजे, काम केलं पाहिजे, हिंदू धर्माचं समाजाचं हित आपण जोपासलं पाहिजे, संरक्षण पाहिजे. ही जबाबदारी आमच्या सगळ्यांची सामूहिक आहे. त्याच्यामध्ये नितेश राणे असला पाहिजे असं कुठेही नाही आहे आणि अशी कुठलीही जबाबदारी एकट्यालाच दिली आहे का असं बिलकुल नाही.
पण तुम्ही जास्त चांगली निभवताय ती असं
तसं तुमच्याकडून सर्टिफिकेट मिळालं चांगली गोष्ट आहे.
नाही, तुम्हीच सगळं म्हणजे तुमच्यावरतीच सगळं तुम्ही अंगावर घेताय, बाकीचे लोक त्याच्यामध्ये उभं राहताना.
काय आता शेवटी साहिलजी तो आमचा स्वभाव पण आहे आणि प्लस अगर मला दिलेलं काम आहे की नितेश हे तू तुझ्यावर जबाबदारी तू कर. आता सकाळी उठून संजय राजाराम राऊतची पण जबाबदारी माझ्यावर आहे, मी करतो ती प्रामाणिक पद्धतीने करतो. मला माहीत आहे बाबा ते बोलल्यानंतर एक अर्धा पाऊण तासात आपलं सुरू झालं पाहिजे, मग मी कुठेही असलो तरी आमच्या पद्धतीने काम करतो. शेवटी जबाबदाऱ्याचा विषय हेच कमी ना साहिलजी मला काँग्रेसमध्ये वाटायची. मी 2014 ते 19 काँग्रेसचा आमदार होतो. तुम्हाला सांगायला आवडेल सगळ्यांना, मी एकदा पण मला राहुल गांधी भेटलेले नाही.
मी वेळ दोन तीनदा त्यांची मागितलेली आहे, कधी त्यांनी उलटं मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतो, ठाण्यापासून ते सिंधुदुर्गापर्यंत मी काँग्रेसचा एकमेव आमदार निवडून आलेलो तेव्हा 2014 ते 19मध्ये, तरीही मला भेटले नाही कधी विचारायला, कधी प्रदेश अध्यक्ष भेटायचे नाही, विरोधी पक्षनेते. जो डायलॉग आज भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक केंद्रीय असो की राज्य पातळीच्या लोकांबरोबर जे होतो ते काँग्रेसमध्ये बिलकुल नसायचं. आमच्यासारखे कार्यकर्ते आम्हाला जबाबदाऱ्या आवडतात, आम्हाला तुम्ही जबाबदाऱ्या द्या आणि बोला जावा अंगावर घ्या, आम्ही त्याच्यात सुखी आहोत. आम्हाला बाकी पदं असो किंवा नसो, आम्ही आमच्या पद्धतीने राज्यामध्ये फिरून जबाबदारी पार पाडू शकतो, पण जबाबदारीच द्यायच्या नाही, उगाच तिथे बसून एका मतदारसंघापुरते किंवा काहीच करायचं नाही, कोण वरिष्ठ बोलायचंच नाही, मग त्याच्यामुळे काँग्रेसचं वातावरण अतिशय वेगळं होतं आणि इथे आता काम करायला मजा येते.
नाही, पण भाजपमध्ये तुम्ही आता बोलायला लागलात, तुम्ही जास्त बोलत आहात, तुमच्या बोलण्यामुळे नाही तुम्ही नाही नाही मग
हे तुम्हाला वाटतंय, भाजपमध्ये वाटत नाही. जास्त बोलायचं हे भाजपमध्ये वाटत नाही.
खाजगीत असं ऐकायला मिळतं की Nitesh Rane असं बोलतात, त्याच्यामुळे फक्त बाहेर समाजातच वातावरण खराब होत नाही असे जे आरोप होत आहेत, तर भाजपच्या अंतर्गत सर्कलमध्ये सुद्धा कुठेतरी वातावरण खराब होतं.
खाजगीत कोण बोला मला नाव दे. मला ज्या लोकांनी मला जबाबदारी दिली, जे लोकांची मी अकाउंटेबल आहे, ज्यांच्याशी मी आन्सरेबल आहे, ते लोक ह्या बाबतीमध्ये काय विचार करतात माझा विषय तेवढंच सीमित आहे. बाकी लोकांना माझं काम आवडावं, बाकी लोकांनी माझ्याबद्दल चांगलं बोलावं असं मी कधीच बोलत नाही. पण ज्या लोकांची मी ज्यांना लीडर मानतो, ज्या लोकांनी मला ही जबाबदारी, तेवढ्यापर्यंतच मला बरं आहे. बाकी कोण काय बोलतं बिलतं ते पक्षश्रेष्ठी बघून घेतील.
त्याच नेतृत्वाच्या विरोधात सध्या पक्षात वातावरण आहे का? एक प्रश्न मला हा विचारायचा आहे, त्याच नेतृत्वाच्या विरोधात पक्षामध्ये अंतर्गत वातावरण निर्मिती आहे का?
काय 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 असं काही वातावरण नाही, असं काहीच वातावरण
जसं सकल हिंदू समाजाबद्दल तुम्ही आता आवाज उठवताय, तसंच सकल मराठा मोर्चामध्ये सुद्धा तुम्ही सामील होता.
हो.
जरांगे पाटील सातत्यानं फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका करतात. तुम्ही मराठा नेता म्हणून त्यांना भेटायला गेलात, त्यांचं म्हणणं ऐकलं, परंतु नंतर ज्या पद्धतीनं टीका व्हायला लागली तुम्ही जरांगेंना सुद्धा तुमच्या निशाणावरती घेतलं. मला प्रश्न हा विचारायचा आहे की महाराष्ट्रात एका ब्राह्मण नेतृत्वाचं वावगं आहे का? मराठा नेता म्हणून तुम्हाला काय?
अहो असं आहे, त्याच ब्राह्मण नेतृत्वाने मराठा समाजाला आरक्षण आतापर्यंत दिलेलं आहे. एकदाच महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, एकच देवेंद्र फडणवीसजींनी आपल्या कार्यकाळात टिकणारं आरक्षण दिलं. मग ते ब्राह्मण समाजाच्याच व्यक्तीने दिलं तर त्यांचं कौतुक करायला पाहिजे ना. आणि जरांगे पाटलांचे ते तुम्ही बोल, मी जेव्हा त्यांना भेटलो ना तेव्हा भेटलो, असं जाऊन त्यांच्याबरोबर बसलो, आपला जुना माणूस आहे तो, जुनी ओळख आहे आमची त्यांची. तर विषय असा आहे की तेव्हा त्यांनी मला मराठवाडापुरतंच सगळ्या गोष्टी सांगितलेल्या कानात की नितेशजी इथपर्यंतच विषय, एवढ्याच लोकांना भेटलं पाहिजे, मराठवाड्यापुरतंच माझं आंदोलन. मला ठीक आहे ना, बाजूला गिरीश भाऊ बसले, बोलून घे तू, होईल तसं तुझं चांगलं सरकारमुळं मी नाही. मग हळूहळू हळूहळू ते पसरत गेलं आणि आता तो तुतारीचीच भाषा करतो. तो आता तुतारीचा माणूस आहे, कारण का त्याला बाकी सगळं कोणच वाईट वाटत नाही. उलटं मी तुम्हाला दुसरं सांगतो ऋत्विक, अगर त्यांना खरंच मराठा समाजाचा अगर त्याचं हित त्याला वाटत असेल ना, तर त्यांनी ज्या माणसांनी आरक्षण आम्हाला दिलं निस्वार्थी पद्धतीने जाऊन फडणवीसांच्या समोर देऊन जाऊन बसलं पाहिजे की चला मला तुम्ही माझ्या मराठा समाजाला टिकणारं आरक्षण दिलं, कसं दिलं, काय दिलं, चला कायदेशीर त्यांनी फडणवीस साहेबांकडे जाऊन बसलं पाहिजे ना. माहिती करत मराठा समाजाचं तुझं हित आहे ना, तुला तू मराठा समाजासाठी काम करतोय, मग ज्या माणसाने दिलं त्यालाच का विरोध करतोय? मग तुला आरक्षण मिळणार कसं? आरक्षण का हे खिशातून काढून दिलेलं चॉकलेट नाही आहे, ते कोर्टामध्ये उद्या टिकलं पाहिजे. आज सोमवारी आरक्षण जाहीर झालं आणि बुधवारी केसमध्ये कोर्टात टिकलं नाही, त्या आरक्षणाला कोणाला फायदा होणार नाही. पण ज्या व्यक्तीने तुम्हाला टिकणारं आरक्षण दिलं त्या माणसाबरोबर डायलॉग तरी ठेवा. त्याच माणसाबरोबर तुम्ही विरोधात बोलताय, मग तुम्हाला मराठा समाजाला आरक्षण खरंच पाहिजे असं कसं आम्ही विश्वास ठेवणार? समाज म्हणून आम्ही पण समाजाच्या संपर्कात आहोत, असंख्य बाकी पण मराठा समाजाचे नेते मंडळी आहेत, आमचे संभाजीराजे आवाज उचलतात, अन्य ठोक मोर्चा अमुक काय असंख्य संघटना आहेत, त्या प्रत्येकाचं हेच म्हणणं आहे की बाबा आरक्षण मिळवायचं आहे ना, मग राजकारण कशाला? मी पहिल्या दिवसापासून जरांगे पाटलांना सांगतोय तर तू राजकीय टीका करू नकोस, तू समाजाचे हित मांड, सगळेचे सगळे आम्ही तुमच्याबरोबर आहोत. मी डायलॉग पण तेव्हा त्याच्याशी केला, पण तू ज्या दिवशी फक्त राजकीय टीका करायची आहे त्याच्यामध्ये फक्त फडणवीसांनाच बोलायचं आहे ना, मग त्याच्यामध्ये राजकारणाचा वास यायला लागला. आणि आता तर त्यांनी सरळ सरळ मी ऐकलं लोकसभेमध्ये असे तुतारेवाले असे समोर उभे राहायचे आणि हा मध्ये भाषण द्यायचं आणि सांगायचं तुम्हाला माहिती आहे ना काय करायचं, आणि तुताऱ्या वाजायच्या. म्हणजे अजून काय तुझा अजेंडाच आहे. म्हणजे तो ज्या दिवशी मराठा समाजासाठीच तो बोलेल आम्ही सगळेजण त्याच्याबरोबर आहोत.
ते शिंदेचं पण कौतुक करतायत जरांगे पाटील, पण हा फरक काय सरकारमध्ये?
चांगली गोष्ट आहे. मी तेच बोलतो. हा काय होतं म्हणजे साहिलजी, युक्ती तिथे युक्ती, शक्ती तिथे शक्ती, हे आमच्या महाराजांनी आम्हाला शिकवलेलं आहे. तुला डोकं लावून तू जसं शिंदे साहेबांच्या बरोबर आहेस ना त्याच पद्धतीने फडणवीस साहेबांना पण भेटलं पाहिजे, त्यांच्याशी डायलॉग ठेवला पाहिजे. चला उद्या आरक्षण द्यायचं, फडणवीस साहेब कसं द्यायचं, चला मला मार्ग सांगा, तुमचे वकील बसवा,
पण मग मला सांगा, सरकारचं चुकलं की नाही याच्यामध्ये? सरकारने त्यांना, तुम्हालाही माहिती आहे सगळे सोयरे ही गोष्ट शक्य नाही, कायद्याने शक्य नाही, तरी सुद्धा सरकारने त्यांना सांगितलं आम्ही अधिसूचना काढतो, आम्ही त्याच्याबद्दल सजेशन ऑब्जेक्शन्स मागवतो, हे सगळे प्रॉमिसेस तर सरकारकडनं केले गेले.
प्रयत्न करतोय ना आम्ही. बघा एक लक्षात घ्या, शेवटी
कुठेतरी याच्यामध्ये सरकारमध्ये कॉम्पिटिशन दिसली का शिंदे आणि वर्सेस हे, अशी कुठेतरी कॉम्बिनेशन, म्हणून फडणवीसांवरती सगळा आरोप आणि दुसरीकडे टार्गेट कोण होत आहेत?
असं काही कॉम्प्लेक्स <clears throat> सगळं किती
छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस, आणि यांना केलं जात नाही. हे तुम्ही राजकीय नेत्यात
बघा, असं शेवटी जरांगे पाटीलला विचारायला पाहिजे की नुसतं फडणवीसांना बोलण्यासाठी तुला काही गोष्टी तुझ्याविषयी सुरू आहे का, तुझ्या कानात सांगितलं जात आहे का? कारण का समाज म्हणून अगर सगळ्यांना त्यांच्यावर विश्वास कधी आला असता म्हणून जेव्हा त्यांनी सरसकट सगळ्या जणांना त्यांनी टीका केली असती किंवा सरसकट सगळ्या समाजासाठी मी कोणासमोर पण जायला तयार आहे, चला तुम्ही मला फडणवीस साहेबांसमोर बसवा, मी फडणवीसांच्या समोर पण जाऊन बसायला तयार आहे मराठा समाजासाठी, असं ज्या दिवशी तो बोलला असताना त्या दिवशी त्यांच्याबद्दल माणसं. आता तुम्ही बघा ना सगळं आवडत चाललेलं आहे.
कुठे पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांचे दौरे बघा, गर्दीच जमत नाही आहे, लोकच जवळ येत नाही आहेत. कारण का समाजाला पण, अहो मराठाच्या समाजमध्ये आम्ही पण आहोत, आम्हाला पण लोकं बोलतात की साहेब हा राजकारणाबद्दल आता बोलायला लागलाय, नुसतं नुसतं फडणवीसांवर टीका करतोय, ती चुकीचं आहे.